मराठा आरक्षण पूर्णपणे भेटलं नाही त्यातून काही साध झालं नाही मुंबईची वारी फेल गेली अशी निंदा करणाऱ्या लोकांना जरांगी पाटलांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उत्तर दिलेलं आहे जरांगी पाटील काय म्हणाले ते आहे का तुमचं काय म्हणणं आहे ते दमांडा ते त्याच्यात घेणार आहेत इकडे कशाला मांडता आणि इकडे कशाला लिहता आमक झालं काही झालेलं नाही काहींची काहींची म्हणतो मी उगं पोड दुखी विचारलं नाही म्हणून काही नाही केलं काय विचारायचं समाजाचं कल्याण झालंय मी माझ्या मायबाप समाजाला विचारतो आणि ते करतो समाजाचं कल्याण झालेलं आहे आणि याला जोडून एक महत्वाचा विषय मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात त्यामुळे आपण गॅजेट घ्यायचं लावलेलं आहे सरकार त्याचबरोबर मुंबई गव्हर्नमेंटचं सुद्धा गॅजेट घ्यायचं सांगितलंय एकोणीशे दोन चे सुद्धा जे पुरावे ते सुद्धा घ्यायचे सांगितले सातारा संस्थांचे सांगितले विशेष करून महाराष्ट्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना सांगतो कोणालाही टेन्शन घ्यायची गरज नाही मी आहे कोणी टेन्शन घ्यायचं नाही ये कहे ये एक हे मराठवाड्यातला मराठा राहणार नाही हे शब्द मी तुम्हाला देतो एक सुद्धा राहणार नाही म्हणताय की सजेशन तुम्ही सुचवा तसेच पंधरा दिवसात त्याच्यावर ऑब्जेक्शन पण येऊ शकतात काल बैठक झाली सर्व एक मिनिट त्यांचा धंदाच येतो त्याचा कोणाच चांगलं व्हायला लागलं की त्यांच्या अन्नात माती कालायची त्यामुळे काय होणार नाही त्या कायद्याला त्याच्या राजपत्रेत आधी सूचना निघालेल्या आहेत काहीच होऊ शकत नाही आता काहीच नाही हरकती घेतील ठीक आहे परंतु त्याच्यात त्यांना एवढं तरी डोकं पाहिजे बैठक घेणार मराठ्यांची नियत चांगली आहे त्याच्यात ओबीसी बांधवांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे त्यांच्या सगळ्या तर त्या मार्फत द्या इतकी नियत साफ आहे आमची तुमच्यासारखी अशी लोकांच्या अन्नात माती कालणारी नियत आमची नाही <laughs> काल बैठक झाली या सगळ्या ओबीसी नेत्यांची त्यांनी तीन ठराव संमत केले आहेत एक पहिला ठराव आहे सरकारने मराठा आरक्षणाबाबत सगळे सोयी काढला मसुदा रद्द करण्यात यावा त्याचबरोबर शिंदे समिती असंवैधानिक कुणबी प्रमाणपत्राला स्थगिती देण्यात यावी त्याचबरोबर राज्य मागासवर्गीय आयोग आणि शिंदे समिती पुनर्तार रद्द करावी काहीच होणार नाही मराठ्यांनी टेन्शन घ्यायचं नाही मी पुन्हा समाजासाठी जर कुठं अडचणी यायला लागली तो भरायला तयार आहे पुन्हा मी आजात मैदानला एकटा जरी बसलो तर माझा करोडो मराठा समाज येत आहे काहीही गरज नाही का तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका काहीच होत नाही फक्त हे जे मध्ये चाळीस सुरू आहेत ना आमक झालं कुठं त झालं काय करू कळत रे तुला सांगतोय कशाला त झाला काय झाला तर काय नाही मराठी जिंकून आले कायदा झाला कायदा डोक आहे का कायदा झालाय गोरगरीब मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा आणि मना आमक झालं तुला विचारलं नसन म्हणून तू काहीतरी दुखत पण तू आला का तिथं नाही आला तुला काय विचाराव तुला काय तू टंगड्या मोड्या होत्या का यायला तिकडे आमच्या संग इकडं रुन गप्पा ठोकेता हा पाच पन्नास साठ जण आहेत तुम्ही कोण इकडे जाऊन का पाहण्यापेक्षा पाय यायचा आम्ही तिथे विचारलं तर आम्ही सांगायचं दादा काय करायचं आम्ही मुंबई हायकोर्टातले वकील बांधव घेऊन बसलो अभ्यासकच तिथं बोलवलेले घेऊन बसलो आम्ही नाही ठरवलं आधी तीन घंटे किस पाडले त्यांनी त्या शब्दाचा सगळ्या सोयऱ्यांचा आणि मग तीन वाजता सांगितलं आम्ही ठीक आहे ते म्हणले काय होत नाही याला तसंच तुमचं म्हणणं आता इकडे मागं मांडण्यापेक्षा आणखी ना चान्स हा बघा आता शेवटची तुम्हाला हात जोडून विनंती तू मागं मांडण्यापेक्षा सोशल मीडियाला उगच शायनिंग मारण्यापेक्षा लोकात गैरसमज पशेल लोकांना होतच नाही गैरसमज तुमच्याबद्दल तुम्ही लोकांना माहिती सगळं पण तरी तुम्हाला विनंती माझी सगळ्या अभ्यासकांना सगळ्या तज्ज्ञांना वकील बांधवांना जे जे अभ्यासक असतील त्यांनी आपलं म्हणणं ताकदीनं तिथं मांडावं त्यांनी हो। त्याच्यावरती हरकती मागितल्यात तुम्ही असं म्हणणं मांडा सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत की मराठ्यांच्या गोरगरिबाच्या पोराचं कल्याण झालं पाहिजे आणि कायदा मजबूत झाला पाहिजे हे ताकते नाही हे आज जोडून विनंती तुम्हाला म्हणजे विरोधात बोलत नाही तुमच्या किंवा तुम्हाला याला तुमच्या जीव लागण असं नाही बोलत हात जोडून मुलगा म्हणून सांगतोय तुम्हाला तुमची काय शक्ती असेल ना आता तिथं मांडणं मांडा म्हणजे कायदा मजबूत होईल कायदा तर आता मराठ्यांनी पारित केलाय बनवलायच आता फक्त तो मजबूत होण्यासाठी मांडा आणि विशेष करून पुन्हा एकदा तो शब्द मराठवाड्यातला एकही मराठा राहणार नाही त्याची पुरेपूर काळजी घेणे एका बी मरा मराठवाड्यातल्या मराठीवर आणण्या होणार नाही हे शब्द आहे त्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहा कोणीच कसलं टेन्शन नका नोंदी नाही सापडली तर टेन्शन घेऊ नका नाही ने ओबीसी नेत्यांचा विरोध अधिक वाढत चाललेला आहे आणि दुसरं ओबीसी समाजाला असं वाटायला लागलेलं आहे की आपल्यावर अन्याय झालेला आहे आणि आम आमच्यावर इतका दिवस झाला आम्ही आरक्षणात असून चोपन्न लाख नोंदी सापडल्यात मी आता हजार बारे विचारले मी त्याच्या माध्यमातून सुद्धा विचारले नव्यात का जुन्या सांगा सरकारनं सांगितलं कोणते आहेत नाही नाही अहो त्यांनी तर नाही सांगितलं मग आम्हीच अंदाजा काय लावला आहे शक्यता काय असती शक्यतो त्यांनी वितरित केलेत एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र याचा अर्थ नव्हेच येत मी माझ फक्त पुन्हा पुन्हा तेच म्हणणे मराठवाड्यात गॅजेट लावायचे का काय काय करायचंय कसं करायचंय अठराशे चौऱ्याऐंशी ची जनगणना आहेत ती लावायची हैदराबादचे पुरावे घ्यायचे आणखी समिती दोन महिने मराठवाड्यात काम करणारे आणखी दोन महिने म्हणून मराठा बांधवांनी सायलेंट टेन्शन फ्री राहा माझ्यावर विश्वास आहे ना तुमचा विश्वास घात नाही होऊन याला फक्त मराठवाड्यातले मराठ्यांनी कुणी काही गैरसमज पसिरेला आपल्याला काय मिळालं आणि काय झालं सगळ्या महाराष्ट्राला मिळालंय आणि मराठवाड्यात सुद्धा कचून मिळणार आहे ते घेऊ नका तुमच्या ताकद वाजवणार एकजूड राहा एक काही नोंदी अशा सापडलेल्या आहेत विशेषतः बीड काही जणांनी फोन करून सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये नोंदी सापडल्यात त्या मोडी लिपीमध्ये आहेत पण ज्या मोडी लिपी अभ्यासकांनी सरकारचे जे होते त्यांनी आडनावाच्या जागी काहीतरी अस्पष्ट असे शब्द दिलेत पण तेच दुसरे विद्यापीठाचे विद्यापीठाचे जे मोडी लिपिकार आहेत ते असं म्हणतात की सगळं स्पष्ट दिसत आहे पण दिसत आहेत पण हेतू ते आडनाव टाकले गेले नाहीत आणि तसं काही पुरावे दिलेले आहेत आज... असं पाठीत त्याला निवडून काढत आहे की अनेक हजारो नावं डबल डबल नावं आहेत आणि अनेक आता सुद्धा बरेच आजो होत आहेत त्यांना काय आव्हान सगळ्या बांधवांना अगोदरचं यांचं महत्त्वाचं आहे की मी सांगतोय सरकारला आणि मुख्यमंत्री सुद्धा असे प्रकार जसे मागं होत होती तसे त्यांनी काही कमी केलेत विभागीय आयुक्त साहेबांनासुद्धा माझी आज विनंती आहे की तशा अधिकाऱ्यांनी केलं असेल तर त्यांना मागं केलेले जसे कामावून कमी केले त्यांना काही आणखीन कामावून कमी करा आणि बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात ज्या नोंदी सापडल्या असतात अशा ते पुऱ्याच्या पुऱ्या ग्राह्यधारा कारण काहीच्या ठिकाणी नुसत्या रेषा सुद्धा वाढलेले आहेत ते वर कुणबिलेलं आहे खाली कुणबिलेलं मध्ये रेषा वडल्यात ते सुद्धा सगळे कुणबी म्हणून धरा आणि तुमच्या ज्या तालुका स्तरावर तुम्ही समित्या नेमल्यात या समित्यांना प्रत्यक्ष काम करायला लावा आता म्हणजे आजपासूनच आज सोमवारी आता आजपासून वर्किंग डे सुरू झाल्या तुम्ही पहिलं त्या समित्या ॲक्टिव्ह करा सगळ्या मी तसं मुख्यमंत्री साहेबांना आज बोलणार आहे कालही सांगितलं होतं आजही आज बोलणारे दोनही उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा मी स्वतः होऊन आहे आता आजपर्यंत नाही सांगितलं पण आता स्वतःहून आहे की त्या समित्या ज्या गठीत केल्या त्यांना तकतेनं कामाला लावा मराठवाड्यातल्या नोंदी आणि मराठवाड्यातल्या असणाऱ्या अडचणी सोडवा काही ठिकाणी जळीत झालेले त्या ठिकाणीचा प्रकार तुम्हाला शेजारच्या गावात सापडलेल्या नोंदी त्याच्या आधारावरतीच त्या गावाला द्या आता त्यांच्या जळाला रेकॉर्ड मांडल्यानंतर त्यांनी काय मरायचंय का आणि सगळ्या सोयांची अंमलबजावणी तातडीनं आता लगेच त्याचे सुरू करा ही पण विनंती बरं एक तारखेला ओबीसीच्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येणार आहे खासदार आमदारांच्या घरासमोर या ठिकाणी आंदोलन करण्याचं त्यांनी ठरवलेलं चांगलं आहे ना मग करू द्या ना मै थोडीच परवानगी लागणार आहे त्यांना करा म्हणा का करायची तुम्हाला आपण कुठं त्यांना विरोधी लोकशाहीचा अधिकारी ते आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून करत असतील ते ओबीसीला आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून करत असते तुम्ही पण ओबीसी आहे मग कोणी पण हे राजकीय दृष्टिकोनातून आता विरोध होतो सामाजिक विरोध दिसतो का आम्ही खंबीर आहेत सामान्य मराठी फक्त हे वरचे वरचे जे आहेत ना थोडे आमचे काही ते हे थोडे दहा पाच पन्नास जण जे आहेत ना आरडा वरडा करायला लावते त्यांना त्यांना याच्यापेक्षा इकडे आरडा वरडा करण्यापेक्षा तिथं हरकती मागितल्या तिथं म्हणणं मांडा ना तुमचं समाजाच्या बाजूला समाजाला साथ मिळाल ना तुमची तुम्ही आमचे येत ना कशाला सोशल मीडियावर त्याच्यावर लिहून तुम्ही गैरसमज पसरे दा मराठ्यांना महाराष्ट्रातल्या माझी विनंती हे गैरसमज पसरायला लागलेत याच्यापेक्षा यांना मराठा समाजाने असं आव्हान करा मी पण केलं विनंतीपूर्व की तुम्ही लय हुशार येत ना तुमचं म्हणणं तिथं मांडा कायदा मजबूत करू लागा इकडे बोंबलवून आमचं गोरगरिबाचं अन्नात माती कालू नका ओबीसीच्या ते नेत्यांनी तेच ने ते ते सगळ्या ओबीसी समाजाला आवाहन केलेलं आहे की या नोंद हा जो कायदा आहे तो कायद्याला आक्षेप घेणारे आक्षेप नोंदवा मोठ्या संख्येने नोंदवा सगळे सोयीला आक्षेप नोंदवा असं त्यांनी आवाहन केलं आहे तेच आव्हान सगळ्यांना आवाहन करणार आहे तेच आव्हान मी सुद्धा आता केलंय की जेवढे अभ्यासक आहेत घटना तज्ज्ञ येत जे आपले वकील बांधव आहेत मोठमोठ्या जे अभ्यासक त्यात लोक आहेत यांनी सगळ्यांनी आपल्या जातीचे आपण टर उडीण्यापेक्षा त्याच्यात काय मोठे पण आहे तुम्हाला त्यापेक्षा तुम्ही तिथं तुमचं ताकदीनं मन्न मांडा म्हणजे कायदा मजबूत होईल आणि मराठा बांधवांनाही महाराष्ट्राला विनंती ते जे बडबड चालली यांची त्याच्यापेक्षा त्यांना असं सांगा की तुमचं मन्न तिथं मांडा म्हणजे आमचा गोरगरीबाचा कायदा पक्का होईल इकडं काय आला सोशल मीडियावर तुमचे हुशारी दाखविदा तिथं करा की माय बाप बना ना गोरगरीबाचे इकडे इकडे हुशारी दाखवून इथं रात भरले होते त्याच्यावर इतकं लांबलेलं होती मग ते लिहूस तर तिथं मांडणं कसा कच हो म्हणणं काय मांडायचं काय मजबूत होईल आमचे गोर आम्ही गोरगरीब मराठीने कायदा आणला का नाही आणला आता तो मजबूत करण्यासाठी आमचा आम्ही सगळ्या सोयरा शब्द घातलाय सगळ्या सोयऱ्याला जोडून तुमचा काही पॅरेग्राफ द्या पक्का त्याला बेस होईल आणखीन मजबूत होईल ते कायदा मराठी पुन्हा जिंकते सारखे सारखे आम्ही जिंकून आलो ते नाही गेले काय आलं तो तो आलता इथं बसला घरी गोधड्या पांघरून पन्नास आणि <laughs> आम्हाला लागला शानपणा शिकायला आम्ही काकडीत कुकडेत पोहरत आणखीन पोहर रस्त्यांच रात्री काल मी माझं गावला गेलो मला कमीत कमी दोनशे अडीचशे गाड्या भेटल्यात ते म्हणले आम्ही दम काम करत आलो हे श्रेय नाही कळत का तुम्हाला शानपणा असल्यासारखा लिहतात त्याच्यावर काही बघा त्यांचा घ्या आदर्श ते बैठका घेऊन सुद्धा हरकती विरोधात मांडण्यासाठी सज्ज झाले तुम्ही सोशल मीडियाला सज्ज झालात काय तुम्ही तिथं सज्ज व्हा सगळे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती यांना सांगा मी पण विनंती करून सांगितलं की तुमचं काय ज्ञान ना, की तो वापरा कायदा मजबूत होईल इकडं सोशल मीडियावर वापरून वाटलो करू नका आणि अन्नात माती काढू नका धन्यवाद धन्यवाद